नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
कल्याण पश्चिमेत दिवाळीनंतर फेरीवाल्यांवर कारवाईची संक्रांत. दिवाळी सणानिमित्ताने कल्याण पश्चिम स्टेशन परिसरात फेरीवाला व्यावसायिकांनी फुटपाथ आणि रस्त्यावर धुमाकूळ घातला होता. यावर आळा बसविण्यासाठी कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त अभिनय गोयल यांच्या आदेशाने ब प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त प्रीती गाडे आणि ब प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण पश्चिमेत नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, रुक्मिणी रुग्णालय परिसर, कल्याण स्टेशन परिसर, बोरगावकर वाडी ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत फेरीवाले आणि दुकानदारांवर दोन्ही प्रभाग क्षेत्राच्या वतीने संयुक्त कारवाई करण्यात आली. वाहनांच्या वाहतूक कोंडीला आमंत्रण, त्यातच दुकानदारांची वाढीव सजावटीचे आक्रमण या सर्व गोंधळाला आळा बसविण्यासाठी दोन्ही प्रभाग क्षेत्राच्या अतिक्रमण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी फेरीवाल्यांवर कारवाई करण्यासाठी कंबर कसली आहे. या कारवाई दरम्यान खाजगी कर्मचारी आणि दोन्ही प्रभाग क्षेत्रातील अतिक्रमण विभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवाळीनंतर देखील फेरीवाले यांनी फुटपाथ आणि रस्त्यावर बस्तान मांडल्यामुळे नागरिकांना चालणे मुश्किल झाले होते. यापुढे या फेरीवाल्यांवर अशीच कारवाई करण्यात येईल असा विश्वास या कारवाईतून दाखवून दिला आहे. या कारवाईमुळे फेरीवाले आणि दुकानदारांचे ढाबे दणाणले आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.